हाय, कसे आहात सगळे? आशा करते की मजेत असाल. तर मी आहे अंकिता आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण एका थोडक्यात वैयक्तिक पण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तसं तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी काय, काय बोलणार आहे. तर आज आपण बोलणार आहोत bra tips and hacks. कारण खरं सांगायचं म्हटलं तर आपण रोज ब्रा वापरतो, पण त्या ब्राची काळजी कशी घ्यायची, कुठली साईज निवडायची, या व्यतिरिक्त त्याचं कम्फर्ट कसं वाढवायचं हे फार कमी जणींना माहिती असतं. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत काही जबरदस्त bra hacks and tips share करणार आहे, जे नक्कीच तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्हाला उपयोगी पडतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला किंवा युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर एक हाईप नावाचा ऑप्शन दिसतो, त्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला हॅक, चुकीचा ब्रा साईज मोठा प्रॉब्लेम. आपल्यापैकी एट्टी पर्सेंट महिलांचा ब्रा साईज चुकीचा असतो. बरेचदा जर आपल्या ब्राचे कप्स मोठे असेल, इवन त्याचा जर बेल्ट टाईट असेल तर मग आपल्याला घातल्यानंतर डिस्कम्फर्ट वाटतं, इवन ती ब्रा काढावीशी वाटते. तर त्यासाठी ब्राचा साईज परफेक्ट असणे खूप गरजेचे आहे. जर ब्राचा साईज चुकीचा असेल ना तर इवन आपला पोश्चर देखील बिघडू शकतो. आपण एखादी चांगला ड्रेस घातला असेल तर ते देखील दिसायला व्यवस्थित दिसत नाही. तर आजकाल ना ब्रा साईज मोजायसाठी ऑनलाईन तुम्हाला चार्टही मिळून जातील, पण ते कसं मोजायचं हे बरेच जणांना माहिती नाही आहे. तर त्यासाठी एक ट्रिक सांगते. तर आपल्याला एक मेजरिंग टेप घ्यायची आहे बघा, आणि यामध्ये आपला जो हा बँड साईज असतो त्याचबरोबर बस्ट साईज हे दोन्ही मोजायचे आहे आणि मग त्यापासून कॅल्क्युलेशन कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी दोन लेबल लिहिलेले आहे, एक बँड साईज आणि दुसरा आहे बस्ट साईज. तर बँड साईज आपल्याला इथे लिहायचं आहे. सपोज बँड साईज इथे मी घेतला आहे थर्टी, मीन्स छातीचा खालचा भाग. प्रत्येकाचा बँड साईज हा वेगळा असतो. आणि त्यानंतर बस्ट साईज मीन्स छातीचा भाग इथे मी घेतलेला आहे थर्टी थ्री. आणि त्यानंतर आपल्याला जो बस्ट साईज आहे त्यामधून बँड साईज मायनस करायचा आहे. तर मायनस केल्यानंतर किती आले, थ्री. तर हा तुम्हाला एक ऑनलाईन चार्ट मिळून जाईल. या चार्टमध्ये बघा थ्री नंबरवर कोणता लेटर येतो आहे, तर थ्री नंबरवर सी हा लेटर येतो आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो आपला बँड साईज आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर लेटर सी घ्यायचा आहे. मीन्स आपल्याला कुठल्या नंबरची ब्रा लागेल, थर्टी सी. सपोज जर तिथे थ्रीच्या जागी टू आलं असता तर सु टू समोर जे लेटर आहे सपोज बी असेल तर मग थर्टी बी लागलं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन चार्ट बघून आपला ब्रा साईज काढू शकता आणि परफेक्ट साईजची ब्रा वापरू शकता. जर आपल्या ब्राचा साईज परफेक्ट असेल तर ती घालायलाही आपल्याला अनकम्फर्टेबल वाटत नाही, इवन ते घातल्यानंतर आपला पोश्चर देखील बिघडत नाही. त्यामुळे जर तुम्हाला ब्रा साईज माहिती नसेल तर या पद्धतीने देखील तुम्ही काढू शकता.
Then hack number two, बरेचदा असं होतं ना की आपल्या ड्रेसचा गळा मोठा असेल किंवा एखादी टॉप आपण विअर केला असेल तर त्याचा गळा मोठा असेल, व्ही नेक असेल तर मग आपली जी नेकलाईन असते ती पूर्ण दिसते. इवन जर आपण खाली वाकलो तर आपली ब्रा वगैरे दिसून येते. जसं तुम्ही हा टॉप बघा, हा टॉप घातल्यानंतर आतमध्ये मी जी स्लीप घातलेली आहे त्याचा व्हाईट कलर दिसतो आहे. इवन जर मी खाली वाकले तर ब्रा देखील दिसून येईल. तर यासाठी मार्केटमध्ये अशा प्रकारे डीप नेक कवर मिळतात. हे अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आहे. मला वाटते कदाचित त्याची एकशे तीस रुपये वगैरे प्राईज आहे आणि यामध्ये मला हे तीन मिळालेले आहे. इवन याची क्वालिटी देखील खूप छान आहे. अगदी सॉफ्ट असा मलमल असा क्लॉथ आहे आणि याच्या मागच्या साईडला अशा प्रकारे स्टिच बटन दिलेले आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करते. बघा, मागच्या साईडला स्टिच बटन दिलेले आहे आणि तीन लॉक देखील दिलेले आहे. याला जे दोन बेल्ट दिसत आहे, तुम्ही दोन असे नाळे दिसत आहे ना, ते नाळे आपल्या ब्राच्या बेल्टमध्ये फसवायचे आहे. एका साईडला एक नाळा फसवायचा आहे आणि ती स्टिच बटन लॉक करायची आहे आणि दुसरा जो ब्राचा बेल्ट असतो ना त्याला हा दुसरा नाळा फसवायचा आहे आणि ती स्टिच बटन लॉक करायची आहे. जो आपला डीप नेक असतो ना तो खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतो आणि आता तुम्ही किती खाली वाकले किंवा इवन उभे जरी राहिले तरी ना तुमच्या गळ्याची डीप लाईन दिसणार आहे, नेकलाईन दिसणार आहे, ना इवन ब्रा दिसणार आहे. तर बरेचदा होतं ना की डीप नेक घालणारे कपडे घातलं तर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं, त्यावेळेस तुम्ही हा हॅक नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतरचा हॅक हा अगदी युजफुल आहे. बरेचदा आपलं जे वेट असतं ते वाढतं. इवन डिलिव्हरीनंतर आपला जो ब्रेस्ट साईज असतो तो वाढला की आपली जी नॉर्मल ब्रा असते रोजच्या यूजमधली ती आपल्याला होत नाही, अगदी टाईट होते, घातल्यानंतर घालावीशी देखील वाटत नाही. मग अशा वेळेस आपण काय करतो की ती ब्रा टाकून देतो आणि दुसरी विकत घेतो. तर त्यासाठी तुम्ही हा सिंपलसा हॅक वापरू शकता. मार्केटमध्ये अशा प्रकारचे ब्रा एक्सटेंडर मिळतात जे तुम्हाला कुठल्याही कलरमध्ये मिळून जातील. या व्यतिरिक्त बघा, याला दोन हुक्स आहे. जर तुमच्या ब्राला तीन हुक्स असेल तर इवन तीन हुक्सचे देखील ब्रा एक्सटेंडर मिळतात. तर माझ्याकडे असे पाच कलरचे ब्रा एक्सटेंडर आहे, रेड, ब्लॅक, व्हाईट, न्यूड आणि त्याचबरोबर लाईट पिंक. बरेचशा जणांकडे याच कलरच्या ब्रा असतात, त्यामुळे जर आपण सेम ब्राच्या कलरचं एक्सटेंडर वापरलं तर ते दिसायलाही छान दिसतं. आता बरेच जणांना प्रश्न पडला असेल की याला आपल्या ब्राला कसं जोडायचं, तर याला मागच्या साईडला अशा दोन हुक्स दिलेल्या असतात, मी तुम्हाला समोर दाखवते. तर आपल्या ज्या ब्रा ब्राच्या हुक्स असतात त्याला हे अटॅच करायचं आहे. बघा, हे दोन हुक्स आहे ना, ते ब्राच्या हुक्समध्ये अटॅच करायचे आहे आणि बघा किती इझिली आपल्या ब्राचा साईज, बँड साईज वाढलेला आहे. त्यानंतर चौथा हॅक हा देखील खूप महत्त्वाचा आहे. बरेचदा असं होतं ना, कुठलेही आपण कपडे वगैरे घातले तर आपले जे नि निप्पल्स असतात ते उमटून दिसतात. तर त्यासाठीच मार्केटमध्ये असे सिलिकॉन ब्रेस्ट कवर मिळतात. हे पूर्ण आपल्या ब्रेस्टला तर कवर करत नाही, पण निप्पल त्याचबरोबर निप्पलच्या आजूबाजूचा जो एरिया असतो त्यांना कवर करतात. यावर जे प्लॅस्टिक लावलेलं आहे ना ते आपल्याला रिमूव्ह करायचं आहे आणि त्यानंतर त्या जागी आपल्याला हे स्टिक करायचं आहे. बरेचदा तुम्ही बघितलं असेल टी शर्ट घातल्यानंतर इवन कुठले ड्रेसेस वगैरे घातले तर बरेच जणांचे जे निप्पल असतात ते मोठे असले की मग ते एकदम ड्रेसच्या पार दिसून येतात, ते दिसायला घाण दिसतं. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे सिलिकॉनचे निप्पल कवर वापरू शकता. या व्यतिरिक्त असंही तुम्ही बघितलं असेल की बरेचसे आपण ब्लाऊज घालतो, त्या ब्लाऊजमध्ये आपण कप्स टाकत नाही आणि जर त्या ब्लाऊजचे गळे डीप असेल तर मग आपली ब्रा वगैरे दिसून येते. मग तशा ब्लाऊजमध्ये ब्रा न घालता तुम्ही असे निप्पल कवर घालू शकता. या व्यतिरिक्त बरेच लेडीज असतात जे बॅकलेस ड्रेसेस घालतात, त्यांच्यासाठी देखील हे निप्पल कवर खूप युजफुल आहे. पण हे आपल्या ब्रेस्टला लावल्यानंतर फक्त हे वापरून चालणार नाही, तुम्हाला ब्रा घालावीच लागेल. बरेचदा बरेचशा लेडीज असतात ज्या कप्सच्या ब्रा यूज करत नाही, त्यांना कप्सचा ब्रा घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटत नाही. जर कॉटनच्या ब्रा वापरत असेल नुसतं तर मग त्यावेळेस तुम्ही हे सिलिकॉन निप्पल कवर वापरू शकता, जेणेकरून जे निप्पल बाहेर ड्रेसवर उमटून दिसतात ते दिसणार नाहीत. बरेचदा तुम्ही बघितलं असेल, जर आपण एखादी स्लीवलेस ड्रेस घातला असेल किंवा स्लीवलेस टॉप घातला असेल आणि तो खूप जास्त स्लीवलेस असेल, त्याचे जे स्लीव्ज असेल ते अगदी बेल्टसारखे असेल आणि त्यामध्ये जर आपण अशी कलरफुल ब्रा घातली, कलरफुल असलेले बेल्ट घातले तर ते दिसायला छान दिसत नाही, कारण त्यामध्ये बेल्ट दिसून येतात. तर त्यासाठी तुम्ही असे ट्रान्सपरंट बेल्ट वापरू शकता. हे अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मिळतात, तुम्हाला ऑनलाईनही मिळून जातील, नाहीतर मग तुम्ही लोकल शॉपमधूनही घेऊ शकता. इथे फक्त आपल्याला जे जुने बेल्ट होते ते काढायचे आहे आणि हे जे दुसरे बेल्ट आहे ते अटॅच करायचे आहे. जसं तुम्ही हा माझा कुर्ता बघू शकता, याला जे स्लीव्ज आहे ते अगदी बेल्टच्या पॅटर्नमध्ये आहे. यामध्ये जर मी ही नॉर्मल ब्रा वापरली असती, नॉर्मल बेल्ट वापरले असते आणि चुकीने ते जर बेल्ट दिसले असते तर दिसायला छान दिसलं नसतं, अगदी कलरफुल दिसलं असतं आणि सगळ्यांच्या नजरेत आलं असतं. आणि जर असे ट्रा ट्रान्सपरंट बेल्ट वापरले तर ते दिसायलाही छान दिसतात आणि इवन ड्रेस देखील दिसायला छान दिसतो. या व्यतिरिक्त आजकाल ना मार्केटमध्ये असे सुंदर सुंदर देखील ब्रा बेल्ट येतात. बघू शकता हे स्टोनचे ब्रा बेल्ट आहे, राईम स्टोन्स असतात ना त्याचे ब्रा बेल्ट आहे. जसं आपण बरेचदा ऑफ शोल्डर ड्रेस घातला किंवा आजकाल ना ऑफ शोल्डर वन पीसचे ड्रेसेस येतात, त्यामध्ये जर हे ट्रान्सपरंट बेल्ट जरी आपण विअर केले तर ते दिसायला छान दिसत नाही. पण आजकाल ना हे असे राईम स्टोनचे बेल्ट येतात, इवन मोत्याचे देखील येतात, ते घातले तर दिसायला छान दिसते. आता मी ते तुम्हाला विअर तर करून दाखवत नाही, पण बाजूला मी तुम्हाला एक ड्रेस दाखवते. माझ्याकडे एक ऑफ शोल्डर टॉप आहे. जसं तुम्ही हा ब्लू कलरचा टॉप बघू शकता, हा टॉप जर मी घातला तर हा पूर्ण ऑफ शोल्डर येतो. जसं तुम्ही मी जो कुर्ता घातलेला आहे त्याचे बेल्ट बघू शकता, तसे जर ब्राचे बेल्ट दिसले तर दिसायला किती घाण दिसेल ना. तर त्यावर जर असे राईमस्टोनचे बेल्ट आपण जर अटॅच केले तर दिसायला खूप छान दिसतात. तर तुमच्याकडे देखील जर ऑफ शोल्डर वगैरे ड्रेस असेल तर तुम्ही अशा प्रकारचे देखील बेल्ट वापरू शकता.
यानंतरचा हॅक तर अतिशय उपयोगी आहे. बरेचदा असं होतं ना की आपला ब्राचा बेल्ट जर लूज असेल तर तो आपल्या ब्लाऊजच्या किंवा आपल्या ड्रेसच्या स्लीव्जमधून खाली येतो, किंवा जर आपला ब्लाऊजचा किंवा ड्रेसचा स्लीव्ज गळा मोठा असेल तर आपल्या ब्राचे बेल्ट दिसतात. इवन बरेचदा काय होतं की जर आपल्या शर्टच्या बटन्समध्ये गॅप असेल किंवा आपला गळा जर डीप नेक असेल किंवा लूज असेल तर वाकल्या खा वा जर आपण खाली वाकलो तर तो खाली येतो आणि आतलं सगळं दिसू शकतं. तर त्यासाठीच हा हॅक तुम्ही वापरू शकता. हे एक टेप आहे, हे फॅशन टेप आहे आणि अगदी युजफुल आहे. याचे काहीही साईड इफेक्ट्स नाही आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मिळतं. तर तुम्हाला अशा पॅकेट्समध्ये काही टेप्स मिळून जातील. या टेप्समध्ये दोन साईडला स्टिकनेस दिलेली आहे, मीन्स एक प्रकारची ही डबल साइडेड टेप आहे जी आपल्या अंगाला चिपकवली जाते. तर इथे मी काय केलं की एक टेपचा साईड काढलेला आहे आणि त्यानंतर जसा हा ब्राचा बेल्ट दिसत आहे तर मला हा ब्राचा बेल्ट आतल्या साईडला स्टिक करायचा आहे. तर मी माझ्या ह्या शोल्डरवर या टेपला स्टिक केलं, त्याच्यावरचं जे स्टिकर होतं ते काढून घेतलं आणि त्यानंतर जो ब्राचा बेल्ट आहे आपल्याला त्या टेपवर स्टिक करायचा आहे. आता तुम्ही कितीही जरी हलवलं तरी देखील ती ब्राचा जो बेल्ट आहे त्या स्टिकरवरून निघणार नाही, एवढी चांगली याची स्टिकनेस असते. या व्यतिरिक्त बरेचदा तुम्ही बघितलं असेल आपण जेव्हा आपला पल्लू वगैरे घेतो, मीन्स पदर घेतो, तर बरेचदा तो छातीच्या खाली उतरतो. मग त्यावेळेस बरेच जण तिथे सेफ्टी पिन लावतात. मग सेफ्टी पिन लावण्यापेक्षा तुम्ही ही टेप लावू शकता. या टेपने जो पदर आहे तो ब्लाऊजवर चिपकला जाईल आणि तो पडणार नाही. या व्यतिरिक्त मी तुम्हाला हा एक ड्रेस घालून दाखवलेला आहे. या ड्रेसचा जो गळा आहे तो खूप लूज आहे. तर जस्ट आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या आतल्या साईडला ही टेप चिपकवायची आहे आणि त्यावर गळ्याचं जे फॅब्रिक आहे मीन्स क्लोथ आहे ते त्यावर चिपकवून घ्यायचं आहे. आता मी जरी खाली वाकली तरी देखील तो ड्रेस त्यातून हलणार नाही, एवढं युजफुल हा टेप आहे. तर इथे मी एकच टेप तुम्हाला वापरून दाखवला, त्यामुळे कदाचित त्याची थोडीशी स्टिकनेस कमी झालेली असेल, पण ॲट अ टाईम तुम्ही एकच टेप वापरायचा आहे. हा रियुजेबल नाही, तुम्हाला एका पॅकेटमध्ये पंधरा ते वीस टेप मिळतील आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये. जसं तुम्ही माझ्याकडे हा एक ड्रेस बघू शकता, चा जो नेक आहे तो एकावर एक फ्लिप करून ठेवावा लागतो आणि जर तिथे मी सेफ्टी पिन नाही लावली तर तो गळा बाजूला जातो आणि जी आपली नेकलाईन आहे ती दिसू शकते. मग अशा वेळी तिथे देखील आपण ही फॅशन टेप वापरून तो भाग सेफ्टी पिनच्या व्यतिरिक्त डायरेक्टली फॅशन टेपने चिपकवू शकतो. यानंतर जसं व्हाईट ड्रेस घातलं तर बरेचदा आपण कलरफुल जेव्हा ब्रा घालतो तर ती दिसून येते. मग अशा वेळेस तुम्ही व्हाईट कलरची ब्रा नसेल तर अशा प्रकारची एक न्यूड कलरची ब्रा विकत घेऊन ठेवू शकता आणि ती जर घातली तर ती दिसायलाही छान दिसते आणि इवन ती व्हाईट ड्रेसमधून दिसणार देखील नाही. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा देखील खूप युजफुल आहे. बरेचदा काय होतं की आपला ब्राचा बेल्ट टाईट असेल किंवा आपली नवीन ब्रा असेल ना तर ब्राचे बेल्ट जे असतात ते आपल्या शोल्डरवर उमटतात. तिथे एक ना बेल्टचा आकार उमटतो आणि एकदम आपल्याला दुखल्यासारखं होतं. बरेचदा गळ्याला देखील आपला प्रॉब्लेम होतो. तर मग अशा वेळेस अशा प्रकारचे सिलिकॉन पॅड मिळतात. बघा हे न्यूड कलरचे आहे, यामध्ये तुम्हाला व्हाईट कलरही मिळून जाईल.
जस्ट आपल्याला आपल्या ब्राच्या बेल्टमध्ये अशा प्रकारे फसवायचे आहे आणि त्यानंतर ब्रा विअर करायची आहे. त्यामुळे जो ब्राच्या बेल्टचा प्रेशर असतो आपल्या शोल्डरवर पडणारा तो पडणार नाही आणि डाग देखील उमटणार नाही. जसं बाजूला मी एक इमेज लावलेली आहे त्यामध्ये तुम्ही समजू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला घालायचे आहे आणि सिलिकॉन असल्यामुळे ते कुठल्याही भागामध्ये असं टर्न होतात, मोल्ड होतात. तर मला वाटतं की प्रत्येकाकडे अशा प्रकारचे सिलिकॉन पॅड तर असायलाच हवे. व त्यानंतर लास्ट हॅक, जर तुम्ही टी शर्ट वापरत असाल तर बरेचदा त्यावरून निप्पल दिसतं, मी असं सांगितलं. जर तुम्हाला निप्पल कवर यूज करायचे नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे ब्रा यूज करू शकता. यामध्ये कप्स असतात आणि यामध्ये कुठलेही इलॅस्टिक नसल्यामुळे हे कप्स आपल्या ब्रेस्टला रुतत देखील नाही, अगदी टाईट देखील वाटत नाही आणि दिसायलाही छान दिसतं. इवन जर शर्ट वगैरे ओपन करून तुम्ही वापरत असाल तर अशा प्रकारचे कॅमिसोलच्या जागी अशा प्रकारच्या तुम्ही ब्रा वापरू शकता. फक्त याला वॉश करताना एक काळजी घ्यायची आहे की यातले कप्स काढूनच धुवायचे आहे. या व्यतिरिक्त ब्रा बरेचदा खराब होतं, त्याचं कारण की आपण ब्रा मशीनमध्ये वॉश करतो, तर चुकीनेही ब्रा मशीनमध्ये वॉश करायची नाही. जर तुम्ही मशीनमध्ये ब्रा वॉश करत असेल तर त्याची इलॅस्टिक लूज होते आणि ती लवकर खराब होते. आणि जर तुम्ही मशीनमध्येच वॉश करत असेल तर त्याच्यासाठी आजकाल ना बॅग्स मिळतात, तर त्या बॅग्स वापरू शकता आणि त्या बॅग्समध्येच आपल्याला हे छोटे छोटे कपडे टाकायचे अंडरगार्मेंट्स आणि त्यानंतरच मशीनला लावायचं आहे. शेवटची टीप अगदी सोपी पण उपयोगी आहे. कधीही ब्रा अशा प्रकारेच फोल्ड करायची, एकमेकावर कप ठेवून फोल्ड केले की कप्स खराब होतात. तर मैत्रिणींनो, या होत्या काही bra tips and hacks ज्याला आपण नेहमीच इग्नोर करत असतो, पण या छोट्या छोट्या वस्तूंचा उपयोग करून आपण नक्कीच त्याला दूर करू शकतो. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्याबरोबर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.